Hello everyone, welcome to the channel U Academy. माझं नाव आहे उदय. मी आज आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज घेऊन आलेलो आहे, कारण जर तुम्ही कृषी विभागाची स्टेनोग्राफर व वरिष्ठ लिपिक पदासाठी परीक्षा दिली असेल तर आपल्यासाठी ही न्यूज महत्त्वाची आहे. तर बघा, माझ्यासमोर एक मेसेज आहे, त्याच्यात लिहिलं आहे की IBPS संस्थेमार्फत सप्टेंबर 2023मध्ये कृषी विभागाच्या स्टेनोग्राफर व वरिष्ठ लिपिक पदांसाठी भरती प्रक्रिया झाली होती. निकालाबाबतची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये असून यथाशीघ्र निकाल घोषित करण्यासाठी IBPS संस्थेस कळविले गेले आहे, अशी माहिती कृषी आयुक्तालय पुणेचे वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी ज्ञानचंद्र गित्ते यांनी दिली आहे. तर आपण लक्ष ठेवूया की IBPS संस्थेमार्फत लवकरच स्टेनोग्राफर व वरिष्ठ लिपिक पदांसाठीची जे निकाल आहे ते जाहीर करण्यात येणार आहेत. तरी आपण चॅनलला सबस्क्राईब करा व जसेही न्यूज मिळेल तसं आपल्याला त्याच्याबद्दलचे व्हिडिओ जाहीर करण्यात येतील. धन्यवाद.